नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे चिकन टिक्का. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चिकन टिक्क्यासाठी ना असे लेग पीस घेतले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. त्याच्यानंतर याच्यामध्ये असे मऊ पीस पण घ्यायचे आपल्याला, छान होते. तर आपल्याला हे बाजारात भेटून जातात. ते सर्व पीस आता स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये घ्यायचे आपल्याला. तर याच्यामध्ये आपण आलं अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. त्याच्यानंतर इथं मी चिकन टिक्का मसाला घेणार आहे. त्यानंतर याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आपल्याला थोडीशी, आणि थोडा कलर येण्यासाठी आपण इथं काश्मीरी लाल मिरची घालतोय. आणि याच्यामध्ये आता थोडंसं दही घालायचं आहे आपल्याला. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे याला असं पूर्णपणे लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स करताना याच्यामध्ये ना थोडं तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे कडकपणा येतो. आता हे छान मिक्स करून आता हे मिक्स झाले तर याच्यामध्ये आता थोडं लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता लिंबू पिळल्यानंतर आपण याच्यात आहे ना थोडे जिरे घालणार आहोत. टेस्ट एकदम छान लागते, त्यामुळे आता याच्यामध्ये जिरे घालायचे. आणि आता हे परत एकदा मिक्स करायचे आपल्याला चांगलं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं एकदम पूर्णपणे. आणि याच्यात मी मीठ पण घातलं आहे, तर सांगायचं विसरले तुम्हाला, मी मीठ घालून घेतलं आहे आधीच. तर आता हे झाकण ठेवून आपण फ्रीजमध्ये आहे ना 2 ते 3 तास ठेवून देणार आहोत. तर अर्धा तास ठेवलं तरी चालतं, पण मी 2 ते 3 ताससाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. त्याच्यानंतरच आपण तळून घेणार आहोत. आता 3 तास झाले आपले, तर फ्रीजमधून आता मी काढून घेणार आहे. तर छान असं आपलं हे तयार झाले. त्यानंतर आता आपण आहे ना गॅसवरती कढई ठेवायची आपल्याला, आणि तेल तापल्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं. आता मी तेल तापवायला ठेवलं आहे. आता तेल तापल्यानंतर आपल्याला हे याच्यात सोडून घ्यायचं आहे. आता हे एकदा परत मिक्स करून घ्यायचं चांगलं.
तर असं छान असं आपण आता हे तळून घेणार आहोत. आता हे तळून झाले, तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आपला छान असा चिकन टिक्का बनवून तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडल्यास नक्की करून पहा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.